स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
14 मार्च 2025 रोजी ICICI बँकेचे डेप्युटी बँक मॅनेजर वाहिद पट्टेकरी आणि पंकज सुभाष दानवाडे यांनी रात्रीच्या सुमाराला इचलकरंजी इथं बोलावून वाहिद पट्टेकरी, पंकज दानवाडे यांना मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन 5 लाख खंडणीची मागणी करून 1,50,000 रुपये खंडणी वसूल केल्याप्रकरणी आरोपी मनोज साळुंखे, बाजीराव कुंभार आणि शहानवाज मुजावर यांच्याविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाणे इचलकरंजी इथं गुन्हा नोंद करण्यात आला होता. आरोपी मनोज साळुंखे यांच्या वतीनं ॲडव्होकेट सचिन माने यांनी इचलकरंजी इथल्या न्यायालयात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी फिर्याद द्यायला 11 दिवसांचा विलंब असल्यानं फिर्याद ही विश्वासार्ह नाही, तसंच पोलीस कोठडी दरम्यान कोणतीही रक्कम आरोपीकडून जप्त केलेली नाही, त्यामुळं एकूणच घडलेली घटना ही संशयास्पद आहे असा युक्तिवाद आरोपींच्या वतीनं करण्यात आला. हा युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी इथल्या न्यायालयानं आरोपींना जामीन मंजूर केला. आरोपी मनोज साळुंखे यांच्यातर्फे ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने, आरोपी बाजीराव कुंभार यांच्यातर्फे ॲडव्होकेट सुनील कुलकर्णी आणि आरोपी शहानवाज मुजावरतर्फे ॲडव्होकेट मदन भोसले यांनी काम पाहिलं.